तर मित्रांनो, पूर्णाजी आणि प्रियाने मिळून अर्जुनला लग्नाचं वचन देण्यास भाग पाडलंय की तो तन्वीसोबत लग्न करेल. पण हे सगळं सायलीने बघितलं आणि सायली आणि कुसुम त्यांनी एक प्लॅन केला आहे. तो प्लॅन कोणता हे जाणून घेण्यासाठी हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी संदीप तुमचं माझ्या या चॅनलमध्ये स्वागत करतो आणि आजचा भाग सुरू करतो. तर आजच्या भागाची सुरुवात होते त्याच हॉस्पिटलपासून ज्या हॉस्पिटलमध्ये पूर्णाईला ॲडमिट केलं आहे. तर हॉस्पिटलमधल्या बेडवर पूर्णाची अगदी विदाऊट मेकअप पडलेली असते. पहिल्यांदा पूर्णाईला मी विदाऊट मेकअप बघितलं आहे मालिकेमध्ये, नाही तर चेहरा एवढा मेकअप असतो, बाप रे बाप. तर ती अर्जुनला म्हणत असते की अर्जुन, मी तर तुला आनंदात राहावी अशी वाटत असेल ना, तर मला एक वचन दे की तू तन्वीसोबत लग्न करशील. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो की त्यांच्यासाठी प्रिया हीच तन्वी आहे, पण खरी तन्वी तर आपली सायली आहे. चला पुढे काय होतं बघू. पण त्याच दरम्यान आपण बघितलं असेल की सायली पण तिथे आली असते आणि ते दार उघडून सगळं ऐकत असते आणि बघत पण असते. त्या बिचाऱ्याला काय करावं हेही कळत नसतं. इकडे अर्जुनला मात्र सायलीने त्याला प्रपोज केलेले क्षण सारखे आठवत असतात. अर्जुनला आठवत असतं की सायली त्याला कशी म्हणली की तुमच्यावर माझं खूप प्रेम आहे, पण तो बिचारा इतका गुंग झाला असतो की तो पूर्णाजीला काही बोलत पण नाही. इकडे अश्विन मात्र पूर्णाला म्हणतो, पूर्णाजी मला वाटतं तू हा विषय इथे बंद करावा, आपण घरी गेल्यावर नक्की बोलू ह्या विषयावर. मात्र म्हातारी काय ऐकते काय? म्हातारी त्याला म्हणते, म्हणजे पूर्णाजी त्याला म्हणते, नाही नाही, हा विषय आत्ताच बोलला पाहिजे, आजच तो निर्णय झाला पाहिजे, नाहीतर मी दोन पायावर नाही तर चार खांद्यावर घरी येईल. बाप रे बाप. असं बोलल्यानंतर ती नाटकी प्रियाला जोश येतो आणि ती सगळ्यांना बाजूला करत म्हणते, आजपर्यंत पूर्णाई तुझ्या मर्जीविरुद्ध कधी अर्जुन वागलाय का? तू असं बोलू नको, मला फार कसं तरी होत आहे. म्हातारी म्हणते, नाही, आत्ताच बोलायला हवं त्याने, मला बघायचं आहे की तो माझ्यासाठी काय करतोय ते, आणि त्याला महत्त्वाची मी आहे का ती मुलगी हे मला आजच कळायला पाहिजे. कल्पनासुद्धा म्हणते, पूर्णाई तुम्हाला कळत नाही का, तुम्हाला दिसत नाही का, आजही तुमचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. प्रतापसुद्धा अर्जुन म्हणतो, अर्जुन तुला आजीची तब्येत दिसत नाही का, किती खराब झाली, अजून बिघडायची का, अशा वेळी काय विचार करतोस, म्हणून टाक, वचन देऊन टाक तिला जे हवं ते. लगेच मित्रांनो कल्पनासुद्धा म्हणते, याला आपल्याबद्दल काहीच वाटत नाही, जर त्याला काही वाटलं असतं ना आपल्याबद्दल, त्याने लगेच वचन दिलं असतं, एवढा विचार कधीच केला नसता. इकडे मात्र पूर्णाची तब्येत आणखी बिघडायला लागते, तिकडे मशीनवर त्याचे हार्टबीट्स कमी व्हायला लागतात, सगळेजण घाबरतात. मात्र ही प्रिया मनात विचार करते, अरे देना वचन, ती म्हातारी गचकली बिचकली तर सगळा हा प्लॅन वाया जाईल. म्हणजे तिला म्हातारीशी काही घेणं देणं नाही हे आपल्याला माहिती आहे, पण यांना कधी कळतं काय माहिती.
प्रिया मुद्दाम सगळ्या सुभेदारांना घाबरत म्हणते, म्हातारीला काय होतं बघा, म्हणजे पूर्णाजीला काय होतं बघा, अरे अर्जुन तिला काहीतरी होतं बघ. आणि मित्रांनो इथं सगळे सुभेदार घाबरतात. अर्जुन हाताने शांत राहा शांत राहा असं पूर्णाजी म्हणत असतो आणि या क्षणाचा फायदा प्रिया उचलते. ती काय करते, अर्जुनच्या हाताला असा धक्का मारते जेणेकरून अर्जुनचा हात त्या पूर्णाजीच्या हातामध्ये जाईल. आणि आधी होतं पण तसंच, तर अर्जुनचा हात पूर्णाजीच्या हातामध्ये जातो आणि पूर्णाजी त्याचा हात घट्ट पकडते आणि प्रिया सगळ्या ओढून सांगायला लागते, बघा अर्जुनने वचन दिलंय वचन दिलंय. आणि सगळे वेडे सुभेदार, आता वेडेच म्हणाल मी त्यांना, ते फार खुश होतात. पूर्णाजी पण खुश होते, सगळे खुश होतात. ती कल्पना तर म्हणते, आता तन्वी तू आमची घरची सून होणार, पूर्णाजी तुम्ही खुश आहात ना? पूर्णाजी सुद्धा म्हणते, हो आता मी खूप खुश आहे. ती येडी अस्मिता पण खूप खुश होते. आता काय करावं मात्र अर्जुनला काहीच कळत नाही, तो बिचारा शांत बसला असतो. चैतन्य मात्र सायलीला बघतो. या सगळ्या गाड्यात फक्त चैतन्यच बघतो सायलीला. आणि चैतन्य मनात विचार करतो, अरे हे काय झालं, हे सगळं सायलीने बघितलंय आणि मी हे बोलू पण शकत नाही, तिला मी कसं सांगू की अर्जुनने मनाविरुद्ध वचन दिलं आहे. आणि ती तिथून रडत रडत बाहेर पडते. मग तिच्या मागे चैतन्य तिला अडवायला बाहेर पडतो आणि बाहेर पडल्या पडल्या सायली समोर येते प्रतिमा. प्रतिमा तिला पण ओढते, सायली. मग सायली एवढी इमोशन होते की तिच्या गळ्यात पण ओढायलाच लागते. प्रतिमा तिला म्हणते, सायली काय झालं? मात्र सायली एवढी धायमक रडत असते की बिचारी प्रतिमाला सगळं कळतं. ती तिला म्हणते, म्हणजे तुला त्यांनी जे घरच्यांनी जे ठरवलं होतं ते तुला कळायला दिसत आहे, पण बाळा मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही, कारण माझ्या हातात काहीच नाही. सायलीसुद्धा म्हणते, हो प्रतिमा ते मला सगळं कळतं आणि आता अर्जुन सरांच्या हातात पण काही नाही, कारण आता सगळं संपलं आहे आणि हे सगळं सहन करण्याची ताकद मला आणावी लागेल, पण ती कुठून आणायची हेही मला माहीत नाही. म्हणून ती निघून जायला लागते. तेवढ्यात प्रतिमा तिला थांबवते आणि तिला म्हणते, बाळा सायली, मी तुझ्यासाठी जे केलं असतं ना ते नक्की करेल. तू माझ्यासाठी जे काय केलं आहे त्याची मी परतफेड कधीच करू शकत नाही, पण मी तुला एक गोष्ट सांगते, जेव्हा कधी मला असं वाटेल की तुला माझी खूप गरज आहे त्यावेळेस मी मागचा पुढचा कुठला विचार करणार नाही आणि तुझ्यासोबत असेल. सायलीसुद्धा म्हणते, हो प्रतिमात्या, मला माहिती आहे की एक आई आपल्या मुलगी साथ कधीच सोडत नाही, पण आता नशिबाने माझीच साथ सोडली, त्याला तुम्ही तरी काय करणार, असं म्हणून ती निघून जाते. इकडे आतमध्ये प्रिया अर्जुनला म्हणते, अर्जुन मला माहीत होतं की तू लग्नाला होकार देशील, कारण आपण दोघे आपल्या घरच्यांच्या आधी विचार करतो. अश्विन पूर्णाला विचारतो, पूर्णा आता बरं वाटतं ना? आणि तेवढ्याच प्रतिमा येते. प्रतिमा बघते की पूर्णाची तब्येत चांगली दिसते. मग ती विचार करते, मी अजूनही लग्न थांबू शकते ना, मी थांबवायचा प्रयत्न करते जेणेकरून अर्जुनला पण एक बळ मिळेल या लग्नाला नकार द्यायचा. ती मात्र पुढे येते आणि तिला येताना बघून प्रिया मात्र नाखुश होते. ती मनात विचारते, अरे हिला कुठे सांगितलं इथे ॲडमिट केलं पूर्णाजीला म्हणून, आता ही जर काही बोलली ना सगळा बट्टेबाळ होऊन जाईल. म्हणून प्रतिमा काही बोलायच्या आधीच ती म्हणते, आई तुला माहिती आहे का अर्जुनने स्वतः पूर्णाजीला माझ्याशी लग्न करण्याचं वचन दिलं आहे. प्रतिमा अर्जुनला विचारते, हो अर्जुन, हे सगळं खरं आहे का? बिचारा अर्जुन हो म्हणतो. मग लगेच प्रिया म्हणते, आता बघ आमची जोडी कशी दिसते ते, चल आता आशीर्वाद दे तू. मग अश्विन म्हणतो, आधी पूर्णाजीचा आशीर्वाद घ्यायला पाहिजे. पण कल्पना त्यांना म्हणते, नाही नाही, यावेळेस पूर्णाजीचा आशीर्वाद नका घेऊ, कारण ते उठू पण शकत नाही. तुम्ही एक काम करा, प्रतिमा त्यांचा आशीर्वाद घ्या, म्हणजे आईचा आशीर्वाद घ्या. मग दोघे जातात आणि प्रतिमाच्या पाया पडतात. मग प्रतिमासुद्धा त्यांना सुखी राहा असा आशीर्वाद देते. इकडे चैतन्य मात्र सायलीला थांबवतो आणि तो म्हणतो, तू बघितलंस ना, अर्जुनचा अगदी नाईलाज झाला आहे. ती त्याला म्हणते, मला सगळं कळतं, त्यांचा निर्णय अगदी योग्य होता, कारण की पूर्णाची तब्येतीपुढे काहीही मोठं नाही आहे. तो म्हणतो, सायली वहिनी, सायली वहिनी म्हटल्या म्हटल्या सायली म्हणते, आता मी तुमची वहिनी नाही, फक्त सायली आहे. तो मात्र इमोशनल होत म्हणतो, नाही नाही, तू माझी वहिनी होतीस आणि नेहमी वहिनीच राहशील. मग मात्र ती त्याला म्हणते की तुम्ही आता आत जा, अर्जुन सरांना तुमची फार गरज आहे आणि हे बघा त्यांना जास्त दुःख होणार नाही.
मग सायली त्याला म्हणते.
बिचारी सायली अजूनही अर्जुनचा विचार करते. पण मित्रांनो, इथे एक ट्विस्ट येत आहे तो बघा. ती ज्यावेळेस घरी जाते आणि कुसुमताईला सगळं सांगते तेव्हा कुसुमताई फार आश्चर्यचकित होते. ती म्हणते, काय अर्जुनचं लग्न आणि प्रियाशी, म्हणजे ही त्याला शिक्षाच झाली. मात्र सायली इथे म्हणते की मी कधीही अर्जुन सरांचं लग्न प्रियाशी होऊ देणार नाही, कारण प्रिया त्या घराचं पार वाटोळं करून टाकेल आणि मी माझ्या नवऱ्याशी पुन्हा एकदा लग्न करणार. इथे आता खूप छान ट्विस्ट येतोय मित्रांनो. म्हणजे सायली खूप पॉझिटिव्ह आहे आणि ती खूप आता बघतोय आपण गेल्या काही दिवसापासून ती खूप धीट झाली आहे. आता लोकांना उत्तर द्यायला लागली आणि आपली बाजू मांडायला लागली आहे. तर उद्याच्या भागामध्ये ती आता प्रियाशी कशी वागते किंवा सुभेदारांना काय उत्तर देते हे बघायचं आपल्याला. तुम्हाला काय वाटतं ती काय उत्तर देईल किंवा तिची पुढची स्टेप काय असेल, कमेंट करा मित्रांनो. आणि तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि उद्याच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये.